नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसे राहील? चांगले संकेत आहेत, पण कौटुंबिक वाद घरगुती आयुष्याचा नाश करून टाकतो. सिंह राशीच्या लोकांनो, आता अनेकांच्या मनात एक प्रश्न येत असेल की नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसे राहील? तर व्यवसायाच्या दृष्टीने चांगली बातमी आहे, नोकरीच्या बाबतीतही चांगले संकेत आहेत, पण कौटुंबिक वाद वाढण्याची शक्यता आहे, कारण मंगळ प्रभावी स्थितीत आहे. पहा, मंगळ भारी असतो तेव्हा माणूस स्वभावाने क्रोधी होतो. त्याला लहान सहान गोष्टींवर राग येतो आणि हा राग इतका वाढतो की तो स्वतःच्या घरगुती आयुष्याचा नाश करून टाकतो. त्यामुळे तुम्हाला थोडे सावध राहायचे आहे. जर तुम्ही आज गुरुजींच्या सल्ल्याचे पालन केले तर उद्या घरात वाद होणार नाही आणि पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तुम्हाला तुमच्या रागावर आणि भावनांवर नियंत्रण ठेवायचे आहे. जीवन बदलणारे आहे. आज जर तुम्हाला राग आला तर उद्या हसूही येईल. आजचा राग गिळून टाकला तर उद्याची आनंदी सकाळ उजाडेल. कारण राग एकटाच येतो, पण तो सर्व काही हिरावून घेतो. म्हणून प्रत्येक माणसाने आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवले पाहिजे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात सर्व काही तुमच्या नियमानुसार घडणार आहे. पण मित्रांनो, लक्षात ठेवा की तुम्ही मांसमद्याचे सेवन करू नका, कारण माणसाचे कर्म त्याला सोडत नाहीत. हजारो गायींच्या झुंडातही वासरू आपल्या आईला ओळखते. त्याचप्रमाणे लाखो कोट्यवधी लोकांच्या गर्दीतही आपले कर्म आपल्याला ओळखते आणि आपल्या मागे पुढे फिरत राहते. आपल्या चांगल्या कर्मांमुळे आपल्याला भविष्यकाळात चांगले फळ मिळते, तर वाईट कर्मांमुळे दुःख प्राप्त होते. म्हणूनच नेहमी योग्य मार्गाने चालावे. तुमच्या समोर जर कोणी बेईमानी करत असेल तर तुम्ही त्याला अडवले पाहिजे आणि स्वतः त्या मार्गाने जाणे टाळले पाहिजे. आज कदाचित असे वाटेल की एखादा माणूस बेईमानी करून पुढे गेला आहे, खूप पैसे कमावले आहेत, पण भविष्यात तो सर्व पैसा हॉस्पिटल आणि नासाडीमध्ये वाया जाईल. मात्र तुमच्या मेहनतीने कमावलेले सुख नेहमी टिकून राहील. त्यामुळे तुम्हाला समाजात सन्मान मिळेल आणि जीवनाच्या प्रत्येक शर्यतीत तुम्ही जिंकू शकता. सिंह राशीच्या लोकांनो, आता आम्ही तुम्हाला दोन उपाय सांगणार आहोत जे तुमच्या घरातील वास्तू दोष दूर करतील.
जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल आणि ती समजत नसेल तर हे उपाय नक्की करा. श्रद्धेने केले तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल आणि घरात सुखशांती नांदेल. पहिला उपाय, धार्मिक ग्रंथांनुसार धनसंबंधी समस्या दूर करण्यासाठी शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा. पूजेनंतर अकरा हळदीच्या गाठी घ्या आणि त्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्यास तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. शास्त्रांनुसार श्रीयंत्र मंदिरात किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे आणि त्याची रोज पूजा करावी. असे केल्याने घरात देवी लक्ष्मीचा वास राहतो. सिंह राशीच्या लोकांनो, शुक्रवारी अशोक वृक्षाची थोडीशी मुळे आणून तिजोरीत ठेवा. असे केल्याने धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. करिअरबाबत तुम्हाला चांगले संधी मिळतील, पण त्या हातातून जाऊ देऊ नका. चांगल्या मित्रांसोबत राहा, तुमच्या योजना यशस्वी होतील. आज ब्रह्म बृहस्पते नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. अडलेली कामे पूर्ण होतील. प्रेमसंबंधात अपेक्षा कमी ठेवा, कारण जास्त अपेक्षा ठेवल्यास मन दुःखी होऊ शकते. जीवनसाथी आणि कुटुंबासोबत आनंदी वेळ घालवा. सातत्याने प्रयत्न केल्याने यश मिळते. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि तब्येत चांगली राहील. कार्यक्षेत्रात विशेष लक्ष द्या, कारण गुप्त शत्रू नुकसान करू शकतात. जीवनात नेहमी लक्षात ठेवा की सल्ला सर्वांकडून घ्या, पण अनुभव स्वतःच घ्या मित्रांनो. आणि जो धडा आपल्याला अनुभवाने मिळतो तो हजारो सल्ल्यांपेक्षा अधिक मौल्यवान असतो. त्यामुळे नेहमी नवीन काहीतरी शिकत राहा आणि नवीन गोष्टी करीत राहा, कारण प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. चला तर मग गुरुजींच्या या विचारांचा आपल्या जीवनात नक्की अवलंब करा. सिंह राशीच्या लोकांनो, चोवीस तासांबद्दल सांगायचं झालं तर तुमच्या वागण्यामुळे नवीन मित्र मिळतील आणि त्याच मित्रांमुळे तुम्हाला काही नवीन लाभ मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, नवीन मित्र मिळत असताना त्यांच्या हेतूचा नीट विचार करणे आवश्यक आहे. काही लोक फक्त आपल्या स्वार्थासाठी जवळ येतात, त्यामुळे जरा सावध राहा. तुमचे लक्ष आध्यात्मिक गोष्टींकडे अधिक असेल, त्यामुळे तुम्ही चांगल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न कराल. खेळ आणि शारीरिक व्यायाम तुमच्या आरोग्यासाठी चांगले असतील, पण खूप वेळ व्यर्थ घालवू नका.
कार्यालयीन कामात तुम्हाला बॉसकडून लापरवाहीचा सामना करावा लागू शकतो. कदाचित बॉसच्या चुकीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात, ज्यामुळे तुमच्या आणि बॉसच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शांत राहा आणि संयम ठेवा. दैनंदिन कामांवर लक्ष केंद्रित करा आणि आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करा. सौम्य आणि सुसंस्कृत भाषेत बोलल्याने तुम्ही तुमचे काम सोप्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. सिंह राशीच्या लोकांनो, कायद्याशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला थोडीशी सुटका मिळेल, पण सतर्क राहणे आवश्यक आहे. कोणत्याही विनाकारणच्या वादात अडकू नका, कारण त्यामुळे तुमची प्रतिमा आणि वेळ दोन्ही वाया जाऊ शकतात. प्रेमसंबंधांबद्दल बोलायचे झाल्यास आजचा दिवस रोमंटिक असेल. प्रिय व्यक्तीकडून एखादे खास गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे, जे आयुष्यभर लक्षात राहील. पती पत्नींच्या नात्यात गोडवा वाढेल. जर कोणाला आपल्या प्रेमाची कबुली द्यायची असेल तर आजचा दिवस त्यासाठी उत्तम आहे. दिवस जसजसा संध्याकाळी जाईल तसतसे तुम्ही थोडे थकल्यासारखे वाटेल. आर्थिक खर्च अचानक वाढेल, त्यामुळे थोडे काळजीपूर्वक खर्च करा. जरी स्वतःवर खर्च करणे आनंददायक असेल तरीही गरजेपेक्षा जास्त खर्च टाळा. सिंह राशीच्या लोकांनो, शत्रू आणि प्रतिस्पर्ध्यांपासून सावध राहा, कारण ते तुमच्यापेक्षा दोन पावले पुढे असतील. आरोग्याबाबतही थोडे सावधगिरी बाळगायला हवे, कारण तब्येत थोडीशी खालावू शकते. वैवाहिक जीवनात काहीसा तणाव राहू शकतो, त्यामुळे शक्य तितका वेळ आपल्या जोडीदाराला द्या. अनेकदा तणावाचा मुख्य कारण म्हणजे एकमेकांना पुरेसा वेळ देणे असते. प्रेमसंबंधांबाबत तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही जुन्या नात्यातून बाहेर पडू शकत नाही, तर स्वतःमध्ये बदल घडवा. भूतकाळात अडकून राहिल्यास नवीन नातेसंबंध टिकवणे कठीण होईल. नवीन नात्यात टिकण्यासाठी जुन्या आठवणींपासून दूर राहणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे आपण विचार करतो त्याच प्रकारे आपल्याला नात्यातील अनुभव मिळतात. आता आम्ही तुम्हाला काही चमत्कारी उपाय सांगणार आहोत जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणतील. सिंह राशीच्या लोकांनो, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हातांच्या तळव्यांकडे पहा. असे केल्याने अनेक लाभ होतात आणि दिवसभर कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही.
हात जोडून खालील मंत्राचा जप करा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद प्रभाते करदर्शनम. या मंत्राच्या जपाने सर्व कार्य सिद्ध होतील आणि दिवस शुभ जाईल.